ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जोतिबा डोंगरावरील वीज यंत्रणेची भिस्त एकाच वायरमनवर. अवघ्या महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र राज्यातील लाखो भाविकांचे कुलदैवत असणाऱ्या आणि वर्षाकाठी 1 कोटीच्या आसपास भाविक दर्शनासाठी येणाऱ्या श्री क्षेत्र जोतिबा डोंगरावरील श्री ज्योतिबा मंदिरातील संपूर्ण विद्युत यंत्रणेचा देखभालीखाली सध्या एकच वायरमन आहे. संपूर्ण विद्युत यंत्रणेची जबाबदारी राजू कुंभार या देवस्थान समितीने नेमणूक केलेल्या एकट्या वायरमनवर भार पडत आहे. याच्या जोडीला सहाय्यक वायरमनची नेमणूक करून एकट्या वायरमनवर पडणारा मंदिरातील सर्व विद्युत यंत्रणेचा संपूर्ण भार कमी करण्याची मागणी होत आहे.
श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगराला वर्षाकाठी 1 कोटीच्या आसपास भाविक पर्यटक भेट देतात. या ठिकाणी वर्षातील 12 पौर्णिमा, 48 रविवार, नवरात्रोत्सव, श्रावण षष्टी, चैत्र यात्रेला लाखो भाविकांची गर्दी असते. लोकप्रतिनिधी, शासकीय अधिकारी यांच्या सतत ज्योतिबा डोंगराला भेटी असतात. त्यांच्या सभा बैठका होतात. सण उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे होतात. त्यामुळे 24 तास मंदिरामध्ये प्रकाश यंत्रणा चालू ठेवावी लागते. अशा या महत्त्वाच्या ठिकाणी मात्र विद्युत यंत्रणेच्या देखभालीसाठी एकमेव राजू कुंभार या वायरमनची नेमणूक केली आहे. संपूर्ण ज्योतिबा मंदिर परिसर सह यमाई मंदिरातील विद्युत यंत्रणेची जबाबदारी एकमेव राजू कुंभारवर आहे. ज्योतिबा मंदिरातील लाईट गेल्यानंतर वायरमनची मोठी धावपळ होते. ज्योतिबा मंदिरातील हायमास्ट लॅम्प, पंखे, जनरेटर, विद्युत रोषणाई, प्रकाश योजना दुरुस्तीची कामे एकट्यावर येऊन पडतात. त्याच्या जोडीला आता सहाय्यक वायरमनची नेमणूक करणं गरजेचं आहे. MAHANKARYA NEWSसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.